आता हे काय भाजवण चालले काय शेताची?
भाजावण चालली.
कधी आलीस कधी शेतावर?
शेतावर सकाळची.
चाय पिऊन झाली? नमस्कार मित्रांनो, आज आपण पंदिरच्या पाटीलवाडीमध्ये आहेत. मित्रांनो, शेतीची सुरुवात झाली आहे, आता भाजवणीची तयारी चालू आहे. मित्रांनो, उद्या पंदेरीमध्ये आहेत. पंदेरीमध्ये पावटा खूप फेमस आहे, इकडचा चविष्ट आहे आणि पावट्याची शेती झाल्यानंतरला इथं भाजवणी होते. आता हाच हंगामा चालू आहे. हे तुम्ही बघता, हे शेत भाजलेलं आहे. हे बघा, हे जरा बॅग, ही शेतीची भाजवणी झाली आहे. आणि शेतीची भाजवणी कशी करतात ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे पाठीमागे बघा, तरवा लावायची सुरुवात झाली आहे आणि इथे भाजणी झाली आहे ऑलरेडी. हे पाठीमागे एक शेतामध्ये नवीन तरवा लावतात. आपण बघूयाच या संदर्भामध्येच तरवा कसे लावतात आणि शेती कशी होते ती. माझ्यासोबत राहा. किती किती पावटा झाला या टायमाला?
12 पाहिली, 13 पाहिली.
होय काय, 12 पाली 13 पायली म्हणजे किती भारी कशी बांधतात ते पण लोकांना माहिती पडू नको.
एक मन.
हो,
भारी कशी बांधतात ती.
पाहिजे माहिती.
मग
आणि डोक्यावर चढवत ना मी.
टाकला त्याला, तो टाकला हा बघा.
इकडे जमीन.
लोकांना तर संसार सोडली नाही आणि तुम्ही अजून टिकवून ठेवला हो.
हो, आम्ही टिकवून ठेवला.
मग त्याचा कौतुक नको काय?
एक तरी पट्टी कशी आम्ही करतो.
मग
हे बघा, हाय वा, कशाला सोडायची, जे काय भेटेल ते.
हो ना, जे काय भेटेल ते शरीर पण चांगला राहतो मजबूत. आता हे भाजून टाकणार का हे?
हे भाजायचं आहे या काट्या त्या
नाही नाही, हे काट्या आहेत त्या.
पेटवाय जरा घे चिंबूर घ्या.
भाजायचं,
हे पेटवाय.
ह्या पेटवायला.
आम्हाला तर थोडीशीच आहे.
हो हो,
काय झालं? चांगला खाली हात घाला, खाली हात घालायचा.
तसं. <laughs>
<laughs> असा घ्या.
हो चला जाऊ द्या पुढं.
घ्या. हे काय फोटो काढायचं?
पण
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
पप्पा भारी.
अजून मेहनत करता येईल.
कोण येईल?
डोंगराच्या पायथ्याशी कोकणातली सुंदर अशी घरं, नयनरम्य असं हे सुंदर दृश्य आपल्या समोर दिसत आहे कोकणातलं. शेताच्या भाजवणीसाठी तरवा लावायचं काम चालू आहे इथे. हे समोर बघताय तुम्ही डाव्या बाजूला ते तरवा लावलेला दिसतोय आणि तरवा लावायची आता जे पालापाचोळा लागतो तो इथे आणण्यात येत आहे. आपण बघूया. डालग्यात ना काय राब आणला?
पाचट पातेरी. त्याला झाली पुरी ना.
तिथे आता फोटो गेलं
ते का सगळ्याचा फोटो पाठवतात.
टीव्हीवर.
पैसे देणार का आम्हाला?
पैसे तुम्ही आम्हाला द्यायचं, तुमचा फोटो आम्ही पाठवत आहोत.
आम्ही कसं
मी पाठवतो ना.
आमच्या शेताचा फोटो नेतो ना.
मग तुम्हाला बघतात ते. मित्रांनो, शेताला भाजवण्यासाठी गवत आणलं गेलं आहे आणि हा राब पावट्याचा पालापाचोळा आहे, सगळं आता हाताळण्यात येईल. ह्या पावट्याची शेती आहे. पाऊस गेला, भात कापणीनंतरला असा हा पावटा शेतात लावला जातो आणि सुंदर चविष्ट पावटा आहे हा. तुम्ही कधी याल तर या पावट्याला आवर्जून घ्या आणि खाऊन बघा. अगदी मुंबईपासून पुण्यापासून ह्या पावट्याला मागणी आहे. हे बघा, ह्या प्रकारे असे शेतामध्ये सगळा राब जमा केला जातो पालापाचोळ्याचा आणि नंतर त्याला हाताळताना येतात. हे बघा, हे समोर गवताचे ढीग आहेत, ते असे साफसूफ करून लावले जातात.
दिसतोय मी?
हा, क्लिअर.
एकदम क्लिअर ना?
एकदम क्लिअर.
नमस्कार मित्रांनो, आज मी पंधेरीमध्ये आहे, पाटीलवाडीकडे मध्ये. हे शेतकरी आहेत माझ्या पाठीमागे. मित्रांनो, महिना चालू झाला आहे आणि शेतीचं काम चालू झालं आहे. मित्रांनो, शेतीची सुरुवात ही भाजवणीपासून होते आणि त्याच्यासाठी शेतामध्ये राब जमा केला जातो. हे तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. तर कॅमेरामॅन असा फिरवा जरा, हळूहळू असं या, फिरू थोडा. हां, हे शेतामध्ये राब आणण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये पालापाचोळा आणि शेतातलाच सगळा राब जमा केला जातो आणि त्याची भाजवणी होते. जे निसर्गाचा कचरा असतो ते निसर्गामध्येच कामाला येतो. अशी ही शेतीची पद्धत आहे मित्रांनो. मित्रांनो, माझ्यासोबत एक स्थानिक शेतकरी आहेत, हे आई, त्यांचं म्हणणं काय आपण ऐकूया. आई, तुमचं नाव काय त्या प्रेक्षकांना सांगा जरा.
सुनंदा सखाराम पोस्टुरी.
सुनंदा सखाराम पोस्टुरे. तुम्ही कुठे राहताय?
पाटीलवाडी.
20-25 वर्षापासून ही शेतीच करतायत. म्हणजे आता हे पावटाची लागवड वगैरे झाले वाटतं.
हो.
आणि आता ही भाजवण कधी होणार आहे?
भाजून आता चालू आहे.
भाजवण चालू आहे. कधी शेत भाजणार कधी?
अजून आता या पावसाला जूनमध्ये, जुलै.
अजून नाही, आता ह्या 8 दिवसांनी भाजू.
8 दिवसात शेतीची भाजवण आता करणार आहेत.
हां.
चला, धन्यवाद. तुझं नाव काय?
संदीप राजाराम कोबना.
एक संदीप पण आहे आपल्यासोबत, स्थानिक शेतकरीच आहे. तर बघूया शेतीची भाजवण कसे करतात मित्रांनो, तो तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, घरामध्ये आपण जशी साफसफाई करतो तशी शेताची साफसफाई केली जाते. संपूर्ण शेत एकदम साफसुथरा ठेवावा लागतो आणि त्याची भाजवणी केली जाते. समोर तरवा लावलेला आहे, खाली पालापाचोळा, नंतर माती, नंतर गवत, शेण अशी सगळी मिक्स करून एकावर एक असे हाताळले जातात. आपण जवळून बघूया. हे बघा, खाली असे थर लावले जातात आणि भाजणी ही चांगली झाली पाहिजे. आता पावटाचे ते तण आहेत आतमध्ये, ते संपूर्ण नाश व्हायला पाहिजे. मित्रांनो, तरवा पेटवण्याची संधी मला मिळाली इथे, तर त्याचा आनंद मी पण घेतला इथे.
तरवा पेटवतोय, याला भाजवणी बोलतात.
हो, <clears throat> भाजवान.
थोडा वरती करा. आता दिसतोय ना मी बरोबर?
हा हा, दिसत.
हा एवढा तरवा लावलेला आहे.
हा,
आता ही भाजवणी चालू आहे. आता शेतीची चांगली मशागत होईल, भाजवेल आणि जे आतमध्ये तण असतील ते निघणार नाही. तरवा लावताना काय काय टाकतात आतमध्ये?
शेण, त्यावर कार भरायची.
कार म्हणजे?
ही पावट्याची कार, कवल, त्याच्यावर गवत इरायचा, त्याच्यावर पाचकट लावायचे,
अच्छा, हां, पाचकट म्हणजे
हे पातेरी, पातेरी लावायचे, त्याच्यावर असा गवर लावायचा, घाण एक गवर असतो गुरांचा, तो लावायचा बस.
पातेरी. हां, पातेरी. हो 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 हो,
त्याच्यावर माती लावायची आणि नंतर पेटवायचा.
बरोबर. माती का टाकतात
माती मस उराय नको म्हणून, ही मस काळी उराय नको, वाऱ्यानं उडतं ना, आणि माती असल्यावर उरत नाही, तेव्हा टाकायची.
काय? हां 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 हां, बरोबर. ही पेटलेली वाड्याने उडते ते. हो हो.
असे
त्या गावामध्ये झाली भाजवणी आपली उशिरा का?
आपले हे पावटं ना, करदान काढू तेव्हा तरी काय भाजणार, हे काढणार तेव्हा भाजणार.
हो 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 हो, बरोबर. हो,
असं आहे. तरी भाजाय नाही गवत,
सर्व लावतात का? कारण काय?
भाजाय भात पेराय.
भात पेराय नाही, पण भात असं पण पेरू शकतो ना आपण.
हा, असं पण पेरू, पण गवात होतं ना,
अच्छा,
गवात होतं म्हणून भाजायचा.
आणि गावात आतमधलं जे असतील ते गेल्या वर्षाचं सगळं मरणार भात, ते तण असतील आतमधले ते मरतील सगळे, नाही भाजून जातील सगळे.
भाजल्यावर जास्त गवात नाही होत, मग मरणार. हा, भाजून.
तर मित्रांनो, ही होती शेतीची भाजवणीच्या संदर्भातली व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून अवश्य सांगा. परत भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, परत भेटूया.